नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा मागील दोन तीन महिन्यात जे काही महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न आपण व्हिडिओमध्ये घेतले आहेत, तर ते निवडक प्रश्न आज बघा महत्त्वाचे निवडक असे प्रश्न आपण फा सुपरफास्ट पद्धतीने बघा प्रश्न आणि उत्तर अशा पद्धतीने घेणार आहोत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. सर्व महत्त्वाचे प्रश्न यामध्ये कव्हर केले आहेत बघा, जे परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. पहिलाच प्रश्न आहे बघा, डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने कोणास सन्मानित करण्यात आले? जिचं उत्तर आहे बघा पर्याय अ, भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बघा डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने बघा नुकतंच सन्मानित करण्यात आले. दुसरा प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्याचे व वेल्हे तालुक्याचे नामकरण काय करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर आणि राजगड. तर अहमदनगर जिल्ह्याचे नाव बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर आणि वेल्हे तालुक्याचे नाव बघा राजगड असे करण्यात आले आहे. तिसरा प्रश्न आहे बघा, जगातील पहिली जेट शूट शर्यत कोठे आयोजित करण्यात आली होती? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, यू ए ई या ठिकाणी बघा जगातील पहिली जेट शूट शर्यत ही बघा आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, देशातील सर्वात खोल मेट्रो स्टेशन कोणत्या राज्यात बांधण्यात आले? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये बघा देशातील सर्वात खोल मेट्रो स्टेशन हे बघा बांधण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या ए आय शिक्षिकेची निर्मिती कोणत्या शाळेत करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, तिरुवनंतपुरम केरळ या ठिकाणच्या शाळेत बघा भारतातील पहिल्या ए आय शिक्षिकेची निर्मिती ही बघा करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक महिला दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, आठ मार्च रोजी बघा जागतिक महिला दिवस हा बघा साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो ट्रेन कोठे सुरू होणार आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ, बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी बघा भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो ट्रेन ही बघा सुरू होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, पहिला भारत स्टीम बॉयलर एक्स्पो दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी पार पडला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, गुवाहाटी आसाम या ठिकाणी बघा पहिला भारत स्टीम बॉयलर एक्स्पो दोन हजार चोवीस हा बघा पार पडला आहे. पुढचा प्रश्न आहे, सी डिफेंडर्स दोन हजार चोवीस युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान होणार आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब, भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान बघा सी डिफेंडर्स दोन हजार चोवीस हा युद्ध सराव बघा होणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील आदिवासी पोशाख रिसाला बघा जी I tag प्राप्त झाला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, त्रिपुरा या राज्यातील बघा आदिवासी पोशाख रिसाला जी I tag प्राप्त झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय युवा संसद महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये प्रथम पारितोषिक कोणी जिंकले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ, यतीन भास्कर दुग्गल. तर यांनी बघा राष्ट्रीय युवा संसद महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये प्रथम पारितोषिक जिंकले आहे. पुढचा प्रश्न आहे, संसद खेळ महाकुंभ तीन पॉईंट शून्यचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब, हमीरपूर, हिमाचल प्रदेश. तर या ठिकाणी बघा संसद खेळ महाकुंभ तीन पॉईंट शून्यचे आयोजन हे करण्यात आले होते. पुढचा I am P प्रश्न आहे बघा, स्टार करून ठेवा. तर एकाहत्तराव्या मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसची विजेता खालीलपैकी कोण बनली आहे? जिचं उत्तर आहे बघा पर्याय क, क्रिस्टिना पिस्कोवा. तर क्रिस्टिना पिस्कोवा ह्या बघा एकाहत्तराव्या मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसच्या विजेता बनल्या आहेत. याचे आयोजन करण्यात आले होते बघा भारतामध्ये करण्यात आले होते. किती वर्षांनी? तर एक एकाहत्तर वर्षांनी. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तान देशाचे चौदावे राष्ट्रपती खालीलपैकी कोण बनले आहेत? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, आसिफ अली झरदारी हे बघा पाकिस्तान देशाचे चौदावे राष्ट्रपती बनले आहेत. पंतप्रधान बनले आहेत शाहबाज शरीफ. पुढचा प्रश्न आहे बघा, बिचोमरा बिचोम कोणत्या राज्याचा सत्ताविसावा जिल्हा बनला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, अरुणाचल प्रदेश या राज्याचा बघा बिचोम हा सत्ताविसावा जिल्हा बनला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय पॅरा ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर पर्याय अ बघा देवेंद्र झांझरिया. तर देवेंद्र झांझरिया हे बघा भारतीय पॅरा ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष बनले आहेत. पुढचा प्रश्न बघा, सेला टनेलचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या राज्यात करण्यात आले? तर उत्तर आहे पर्याय अ, अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये बघा सेला टनेलचे उद्घाटन हे बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्रात अटल सेतूचे, गुजरात राज्यामध्ये बघा सुदर्शन सेतूचे आणि जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी बघा चिनाब ब्रिजचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. आठवा प्रश्न आहे बघा, आपलं बारावा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा लचित बोरफुकन यांच्या एकशे पंचवीस फूट पुतळ्याचे उंच पुतळ्याचे बघा अनावरण कोणत्या राज्यात करण्यात आले? तिचं उत्तर बघा पर्याय ब, आसाम. तर आसाम राज्यामध्ये बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लचित बोरफुकन यांच्या एकशे पंचवीस फूट उंच पुतळ्याचे अनावरण हे बघा आसाम राज्यात करण्यात आले.
पुढचा I am P प्रश्न बघा, स्टार मार्क करून ठेवा यालाही. पहिली पहिली महिला premier league W P L दोन हजार चोवीसचा विजेता कोण बनला आहे? तिचं उत्तर आहे बघा पर्याय अ रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर ही बघा महिला premier league W P L दोन हजार चोवीसची विजेता संघ बनलेली आहे. पहिल्या महिला प्रीमियर लीग डब्ल्यू पी एलची विजेता कोण आहे? तर बघा मुंबई इंडियन्स ही बघा पहिली डब्ल्यू पी एलची विजेता आहे. आणि आता दुसऱ्या डब्ल्यू पी एलची विजेता कोण बनले तर R C B Royal Challengers Bangalore. कोणाला हरवून? तर दिल्लीला हरवून. मुंबईने देखील दिल्लीला हरवूनच विजेतेपद पटकावले होते. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण भारतात पहिल्या लाईम या आजाराच्या रुग्णाची नोंद कोठे झाली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क एर्नाकुलम केरळ. तर एर्नाकुलम केरळ या ठिकाणी बघा दक्षिण भारतात पहिल्या लाईम रोग आजाराच्या रुग्णाची नोंद झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड नितीन नारंग यांची बघा अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, चमेली देवी जैन पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड पर्याय अ आणि ब दोन्ही, म्हणजेच ग्रीष्मा ठाकूर आणि रितिका चोपडा. ग्रीष्मा ठाक ग्रीष्मा कुठार, सॉरी हा ठाकूर नाही, ग्रीष्मा कुठार आणि रितिका चोपडा. तर या दोघींना दे बघा चमेली देवी जैन पुरस्कार दोन हजार चोवीस हा बघा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, परराष्ट्र सचिव म्हणून खालीलपैकी कोणाचा कार्यकाळ वाढवण्यात आला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क विनय क्वात्रा. तर विनय क्वात्रा यांचा बघा परराष्ट्र सचिव म्हणून बघा कार्यकाळ वाढवण्यात आला आहे. कन्फ्युजन होऊ नका. तर परराष्ट्र मंत्री कोण आहेत? एस जयशंकर आणि परराष्ट्र सचिव हे विनय क्वात्रा हे आहेत. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिल्या थ्री डी प्रिंटेड मशिदीचे अनावरण कोठे करण्यात आले? त्याचं उत्तर आहे पर्याय अ सौदी अरेबिया. या ठिकाणी बघा जगातील पहिल्या थ्री डी प्रिंटेड मशिदीचे अनावरण हे बघा करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली एल एन जी बस कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड महाराष्ट्र या राज्यामध्ये बघा भारतातील पहिली एल एन जी बस ही बघा लॉन्च करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, I am P प्रश्न, याला देखील स्टार मार्क करून ठेवा. पी व्ही नरसिंहराव स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणास सन्मानित करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ रतन टाटा यांना बघा पी व्ही नरसिंहराव स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, सर रिचर्ड हॅडली पदक जिंकणारा सर्वात तरुण क्रिकेटपटू कोण बनला आहे किंवा ठरला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब रचिन रवींद्र, न्यूझीलंडचा खेळाडू आहे बघा हा, आणि हा सर रिचर्ड हॅडली पदक जिंकणारा सर्वात तरुण क्रिकेटपटू ठरला आहे.
पुढचा प्रश्न आहे बघा, मेजर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड अशोक कुमार यांना बघा मेजर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस हा बघा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, सात एप्रिल दोन हजार चोवीस पासून बॉर्डर मार्च मोहीम कोण लॉन्च करणार आहे? याचं उत्तर आहे पर्याय अ सोनम वांगचुक. तर सोनम वांगचुक यांनी बघा सात एप्रिल दोन हजार चोवीस पासून बॉर्डर मार्च मोहीम ही बघा लॉन्च केली आहे. पुढचा प्रश्न आहे, संघ लोकसेवा आयोगामध्ये म्हणजेच यू पी एस सीमध्ये बघा संचालकपदी कोणाची निवड झाली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क हंसा मिश्रा यांची बघा संघ लोकसेवा आयोगामध्ये संचालकपदी निवड झाली आहे. पुढचा आहे बघा प्रश्न, एक वाहन एक फास्टॅग हा नियम देशात कधीपासून लागू झाला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ एक एप्रिलपासून बघा एक वाहन एक फास्टॅग नियम हा बघा देशात लागू झाला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, I P एलमध्ये कोणता खेळाडू सर्वाधिक वेळा बघा शून्यावर बाद होणारा फलंदाज ठरला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क रोहित शर्मा हा बघा I P एलमध्ये सर्वाधिक वेळा बघा शून्यावर बाद होणारा खेळाडू ठरला आहे. पुढचा प्रश्न आहे, असोचेमचे नवे अध्यक्ष खालीलपैकी कोण बनले आहेत? याचं उत्तर आहे पर्याय अ संजय नायर हे बघा असोचेमचे नवे अध्यक्ष बघा बनले आहेत. पुढचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये एक तरी प्रश्न तुम्हाला विचारण्यात येणार आहे. बघा पहिला प्रश्न आहे बघा, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्युरी सदस्य बनणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क बिल्किस मीर. तर बिल्किस मीर ही बघा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्युरी सदस्य बनणारी पहिली भारतीय महिला बनली आहे. पुढचा प्रश्न आहे, W E F young global leaders दोन हजार चोवीसमध्ये कोणाचा समावेश झाला आहे? योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब शाश्वत गोयंका. तर शाश्वत गोयंका यांचा बघा W E F young global leaders दोन हजार चोवीसमध्ये बघा समावेश झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, H I C S A दोन हजार चोवीसमध्ये प्रतिष्ठित जीवन गौरव पुरस्काराने कोणास गौरविण्यात आले किंवा सन्मानित करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे पर्याय क कपिल भाटिया यांना बघा H I H I C S A दोन हजार चोवीसमध्ये प्रतिष्ठित जीवन गौरव पुरस्काराने बघा गौरविण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या निवडणूक आयुक्तपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड पर्याय अ आणि ब दोन्हीच, म्हणजेच ज्ञानेश कुमार आणि सुखबीर संधू. तर ज्ञानेश कुमार आणि सुखबीर संधू या दोघांची बघा भारताच्या निवडणूक आयुक्तपदी बघा निवड करण्यात आली आहे. राजीनामा कोणी दिला होता? तर अरुण गोयल यांनी.
पुढचा प्रश्न आहे, <coughs> सॉरी, रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीसचा विजेता संघ बघा खालीलपैकी कोण बनला आहे? ज्याचं उत्तर बघा पर्याय अ मुंबई. तर मुंबईने बघा बेचाळीसाव्यांदा बघा रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीसचा विजेतेपद पटकावले आहे. कितव्यांदा? तर बेचाळीसाव्यांदा पटकावलेले आहे. कोणाला हरून पटकावले? तर विदर्भाला हरून बघा पटकावले आहे. कॅप्टन होता बघा अजिंक्य रहाणे. पुढचा प्रश्न आहे, एसीआयने सर्वोत्तम विमानतळ म्हणून कोणत्या विमानतळाची निवड केली आहे? बघा पर्याय ड आपल्या महाराष्ट्रातील मुंबई विमानतळाची बघा एसीआयने सर्वोत्तम विमानतळ म्हणून बघा निवड केली आहे. पुढचा प्रश्न आहे, मेगन हे चक्रीवादळ कोणत्या देशात आले? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड ऑस्ट्रेलिया या देशामध्ये बघा मेगन मेगन हे चक्रीवादळ आले होते. पुढचा प्रश्न आहे, शाश्वत ऊर्जा नेतृत्व यासाठी कोणास सन्मानित करण्यात आले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ सुलतान अल जाबेर. तर सुलतान अल जाबेर यांना बघा शाश्वत ऊर्जा नेतृत्वासाठी सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, यावर्षी पॅरिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी कोणता खेळाडू भारताचा ध्वजवाहक असणार आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय ड शरद कमल अचंता. तर शरद कमल अचंता हा बघा यावर्षी पॅरिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी भारताचा ध्वजवाहक असणार आहे आणि यांनाच बघा दोन हजार बावीसचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, इम्प्लांट खरेदी करणारे ऑपरेटर करणारे पहिले सरकारी रुग्णालय कोणते ठरले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड कमांड हॉस्पिटल पुणे. तर कमांड हॉस्पिटल पुणे हे बघा इम्प्लांट खरेदी करणारे ऑपरेट करणारे पहिले सरकारी रुग्णालय ठरलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी करण्यात येते? तर पर्याय क चौदा एप्रिल रोजी बघा दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती बघा साजरी करण्यात येते. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने कोण भारत सरकारने कोणासाठी सी डी पी सुरक्षा पोर्टल सुरू केले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ बागायतदार शेती यांच्यासाठी बघा भारत सरकारने सी डी पी सुरक्षा पोर्टल हे बघा सुरू केले आहे. पुढचा प्रश्न आहे, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या सुवर्ण सेवा पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? जो उत्तर आहे पर्याय अ लोकेश मुनी यांना बघा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या सुवर्ण सेवा पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, क्यू एस रँकिंगनुसार कोणते विद्यापीठ भारतातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठ ठरले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क जे एन यू विद्यापीठ नवी दिल्ली. तर हे बघा क्यू एस रँकिंगनुसार भारतातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठ हे बघा ठरलेले आहे.
पुढचा प्रश्न आहे, इस्रोला बघा कोणत्या मिशनसाठी John L Jack Swigert junior पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला? तर पर्याय क चंद्रयान तीन. तर चंद्रयान तीन या मिशनसाठी बघा जॉन एल स्विगर्ट ज्युनियर पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला. तसेच एव्हिएशन वीक पुरस्कार देखील बघा इस्रोलाच प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, अंतराळात जाणारे दुसरे भारतीय व्यक्ती कोण बनले आहेत? तर पर्याय ब गोपीचंद थोटाकुरा. तर गोपीचंद थोटाकुरा हे बघा अंतराळात जाणारे दुसरे भारतीय व्यक्ती बनलेले आहेत. आणि अंतराळात जाणारे पहिले भारतीय पर्यटक पर्यटक विचारलं तर कोण? तर गोपीचंद थोटाकुरा. पुढचा प्रश्न आहे, वेल्स विद्यापीठ चेन्नईने खालीलपैकी कोणास मानद डॉक्टरेट पदवी प्रदान केली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ रामचरण यांना बघा वेल्स विद्यापीठ चेन्नईने खालील रामचरण यांना बघा मानद डॉक्टरेट पदवी प्रदान केली आहे. पुढचा प्रश्न आहे, लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी पहिली खाजगी बँक कोणती ठरली आहे? पर्याय ड H D F C bank ही बघा लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी बघा पहिली खाजगी बँक ठरली आहे. पुढचा प्रश्न आहे, I P L इतिहासातील सर्वाधिक धावसंख्या दोनशे सत्याऐंशी कोणत्या संघाने बनवली आहे? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय क सनरायझर्स हैदराबाद. तर सनरायझर्स हैदराबादने बघा I P L इतिहासातील सर्वाधिक धावसंख्या दोनशे सत्याऐंशी ही बघा बनवली आहे. तसेच पॉवर प्लेमध्ये पॉवर प्लेतील सहा ओव्हरमध्ये बघा एकशे पंचवीस धावा बनवणारी बघा सनरायझर्स हैदराबाद ही बघा पहिली बनली आहे. I P एलमध्ये सहा ओव्हर्समध्ये म्हणजेच पॉवर प्लेमध्ये एकशे पंचवीस धावा बघा त्यांनी बनवलेल्या आहेत. हा रेकॉर्ड देखील त्यांच्या नावावर झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, डस्टलिक दोन हजार चोवीस युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशात सुरू झाला? त्याचं उत्तर आहे पर्याय ब उझबेकिस्तान. तर डस्टलिक दोन हजार चोवीस युद्ध सराव भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशादरम्यान बघा पार पडला. पुढचा प्रश्न आहे, जगात कोणत्या देशाच्या प्राणी संग्रहालयात बघा जगातील सर्वात वयस्कर गोरिला आहे? त्याचं उत्तर आहे पर्याय क जर्मनी. तर जर्मनी या देशाच्या बघा प्राणी संग्रहालयात जगात सर्वात वयस्कर गोरिला हा आहे बघा. आणि ब्रिटनमध्ये बघा नुकतंच वाघाची नवीन प्रजाती बघा आढळलेली आहे.
पुढचा प्रश्न आहे, इस्रायलने इराण विरुद्ध सुरू असलेल्या युद्धाला कोणते नाव दिले आहे? पर्याय ड आयरन शील्ड. आयरन शील्ड असे नाव बघा इस्रायलने इराण विरुद्ध सुरू असलेल्या युद्धाला बघा नाव दिले आहे. पुढचा प्रश्न आहे, स्कायट्रॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्डमध्ये कोणते विमानतळ जगात प्रथम स्थानावर आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क अटलांटा विमानतळ. अटलांटा विमानतळ हे बघा स्कायट्रॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्डमध्ये प्रथम स्थानावर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली हायब्रिड पिच कोणत्या क्रिकेट स्टेडियममध्ये तयार करण्यात आली? ज्याचं उत्तर आहे पर्याय क धर्मशा धर्मशाला हिमाचल प्रदेश. तर या ठिकाणी बघा भारतातील पहिली हायब्रिड पिच ही बघा धर्मशाला येथील क्रिकेट मैदानावर बघा ही पिच तयार करण्यात आली. आणि वानखेडे मुंबई स्टेडियममध्ये बघा सचिन तेंडुलकर यांचा पुतळा बसवण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, सव्वीसावे भारताचे नवीन नौदल प्रमुख कोण बनणार आहेत? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ दिनेश कुमार त्रिपाठी. तर दिनेश कुमार त्रिपाठी हे बघा सव्वीसावे भारताचे नवीन नौदल प्रमुख हे बघा बनणार आहेत. सध्या कोण होत आहेत? तर आर हरिकुमार यांच्या निवृत्तीनंतर सं दिनेश कुमार त्रिपाठी हे बघा नवीन बनणार आहेत. आर हरिकुमार किती आहेत? तर पंचवीसावे आणि दिनेश कुमार त्रिपाठी बनणार आहेत सव्वीसावे. पुढचा आहे, national security guard N S जीच्या प्रमुखपदी बघा कोणाची निवड झाली आहे? पर्याय ब नलिन प्रभात. नलिन प्रभात यांची बघा national security guard N S जीच्या बघा प्रमुखपदी निवड झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने पहिल्यांदा अवकाशात युद्ध सराव मिशन विक्ट्स हेजची घोषणा केली? ज्याचं उत्तर बघा पर्याय अ अमेरिका या देशाने बघा पहिल्यांदा अवकाशात युद्ध सराव मिशन विक्ट्स हेजची बघा घोषणा केली. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसचा लता मंगेशकर पुरस्कार खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ अभिनेता अमिताभ बच्चन यांना बघा दोन हजार चोवीसचा लता मंगेशकर पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक बिझी एअरपोर्टमध्ये कोणते विमानतळ पहिल्या स्थानावर आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क अटलांटा विमानतळ. तर अटलांटा विमानतळ हे बघा जगातील सर्वाधिक बिझी एअरपोर्टमध्ये पहिल्या स्थानावर आहे. पुढचा प्रश्न आहे, Wisden Wisden cricketer of the year दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या क्रिकेट खेळाडूचा समावेश नाही? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब आर अश्विन. तर Wisden cricketer of the year दोन हजार चोवीसमध्ये आर अश्विन या खेळाडूचा समावेश नाही.
हे उत्तर आपलं चुकलेलं आहे. तर मित्रांनो, एकदा कन्फ्युजन झालेलं होतं. तर स्कायट्रॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्डमध्ये कोणते विमानतळ बघा जगात प्रथम स्थानावर आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, हमाद आंतरराष्ट्रीय विमानतळ दोहा. हे उत्तर योग्य आहे, चुकले त्यासाठी क्षमा असावी. तर बघा, स्कायट्रॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्डमध्ये कोणते विमानतळ जगात प्रथम स्थाना स्थानावर आहे? तर हमाद आंतरराष्ट्रीय विमानतळ दोहा हे याचं योग्य उत्तर असणार आहे. कन्फ्युजन दूर करा. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे पुन्हा. पुढचा प्रश्न आहे, अंतराळात जाणारे दुसरे भारतीय व्यक्ती कोण बनले आहेत? पर्याय ब गोपीचंद थोटाकुरा. वेल्स विद्यापीठ चेन्नईने खालीलपैकी कोणास मानद डॉक्टरेट पदवी प्रदान केली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ रामचरण. हा पेज पुन्हा एकदा रिपीट झाला आहे म्हणून फास्ट पद्धतीने घेऊया. लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी पहिली खाजगी बँक कोणती ठरली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड H D F C bank. पुढचा आहे बघा प्रश्न, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्सनुसार भारत देश कितव्या स्थानावर आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क तिसऱ्या स्थानावर आहे बघा. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्सनुसार भारत देश हा तिसऱ्या तिसऱ्या स्थानावर आहे. पहिल्या स्थानावर आहे बघा अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, I can coach पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले आहे, त्याचे लेखक कोण आहेत? त्याचं उत्तर आहे पर्याय ब सिद्धार्थ राजशेखर. तर सिद्धार्थ राजशेखर हे बघा I can coach या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे आयोजित होमिओपॅथिक सेमिनारचे उद्घाटन कोणी केले? पर्याय ड भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बघा नवी दिल्ली येथे आयोजित होमिओपॅथिक सेमिनारचे उद्घाटन केले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाची अंतराळ संस्था चंद्रावर चालणारी का कार बनवणार आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड नासा. तर नासा ही बघा अंतराळ संस्था चंद्रावर चालणारी कार बनवणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात परमवीर चक्र उद्यानाचे उद्घाटन करण्यात आले आहे? पर्याय क तमिळनाडू या राज्यामध्ये बघा भारतात परमवीर चक्र उद्यानाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नेटवर्कला महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट फाय जी नेटवर्कचा पुरस्कार मिळाला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब भारती एअरटेल याला बघा महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट फाय जी नेटवर्कचा पुरस्कार मिळाला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे पार पडल्या आहेत?
याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. हा प्रश्न बघा तुमच्यासाठी मी दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाच्या सदस्यपदी बघा कोणाची नियुक्ती केली आहे? ज्याचं उत्तर बघा पर्याय अ मनोज पांडा. तर मनोज पांडा यांची बघा केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाच्या सदस्यपदी बघा नियुक्ती केली आहे. हे प्रश्न तुम्हाला का दिला तर बघा मला कळेल की कोण जण व्हिडिओ हा बघा शेवटपर्यंत पाहत आहे. आणि पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या संशोधकांनी जगातील सर्वात मोठा कॅमेरा तयार केला आहे? ज्याचं उत्तर बघा पर्याय अ अमेरिका. तर अमेरिका या देशाच्या संशोधकांनी बघा जगातील सर्वात मोठा कॅमेरा तयार केला आहे. पुढचा प्रश्न आहे, बँक ऑफ महाराष्ट्राच्या एम डी आणि सी ई ओ पदी बघा कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ निधू सक्सेना. तर निधू सक्सेना यांची बघा बँक ऑफ महाराष्ट्राच्या एम डी आणि सी ई ओ पदी बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रतिष्ठित टाइम्स पॉवर आयकॉन पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर बघा पर्याय क विजय जैन. विजय जैन यांना बघा प्रतिष्ठित टाइम्स पॉवर आयकॉन पुरस्कार दोन हजार चोवीस हा बघा प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, I C सीच्या एलिट पॅनलमध्ये कोणत्या भारतीय एम्पायरचा सलग पाचव्यांदा समावेश झाला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड नितीन मेनन. तर नितीन मेनन यांचा बघा I C सीच्या एलिट पॅनलमध्ये भारतीय अंपायरचा बघा सलग पाचव्यांदा समावेश झाला आहे. पुन्हा एकदा पेज रिपीट झाला आहे. बँक ऑफ महाराष्ट्राचे एम डी सी ओ कोण आहे तर पर्याय अ निधू सक्सेना. प्रतिष्ठित टाइम्स पॉवर आयकॉन पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? पर्याय क विजय जैन, नंतर नितीन मेनन. पुढचा प्रश्न आहे, एव्हिएशन वीक पुरस्कार कोणत्या अवकाश संस्थेला बघा मिळाला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ इस्रोला बघा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील सुपौल जिल्ह्यात देशातील सर्वात लांब पूल बांधण्यात येत आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब आपला पर्याय अ बिहार. तर बिहार राज्यातील बघा सुपौल जिल्ह्यात देशातील सर्वात लांब पूल बांधण्यात येत आहे. पुढचा प्रश्न आहे, खगोलशास्त्रज्ञांनी बघा प्राचीन दोन ताऱ्यांचा समूह शोधला असून त्याला कोणते नाव दिले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब अ सॉरी पर्याय ब शिव आणि शक्ती. तर शिव आणि शक्ती असे दोन ताऱ्यांचा समूह शोधला असून त्याला नाव दिलेले आहे.
पुढचा प्रश्न आहे, आसिफा भुट्टो यांना कोणत्या देशाच्या प्रथम महिला म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ पर सॉरी पर्याय ब पाकिस्तान. तर आसिफा भुट्टो यांना बघा पाकिस्तान देशाच्या प्रथम महिला म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कटलास एक्सप्रेस युद्ध सराव दोन हजार चोवीस बघा कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे पर्याय क सेशेल्स या देशामध्ये बघा कटलास एक्सप्रेस युद्ध सराव दोन हजार चोवीस हा बघा आयोजित करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, सरकारी दस्तऐवजामध्ये वडिलांच्या आधी आईचे नाव लावण्याचा निर्णय कोणत्या राज्य सरकारने घेतला आहे? याचं उत्तर आहे पर्याय अ आपल्या महाराष्ट्राने बघा सरकारी दस्तऐवजामध्ये वडिलांच्या आधी आईचे नाव लावण्याचा निर्णय हा बघा आपल्या महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे बघा महत्त्वाचे पंच्याऐंशी प्रश्न आपण सुपरफास्ट पद्धतीने म्हणजेच प्रश्न आणि उत्तर अशा पद्धतीने घेतलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ हा बघा जास्तीत जास्त लोकांशी बघा शेअर करायचा आहे, कारण जेणेकरून याचा सर्वांना फायदा होईल. याची पी डी एफ तुम्हाला मी देईन, ती कशी तर बघा टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते पी डी एफ डाउनलोड करू शकता. असेच नवीन नवीन प्रश्न आणि उत्तर जसे चालू होण्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी बघा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.